तर हॅलो मंडळी, अं, आता मुंबईमध्ये पाऊस सुरू झालाय आणि आज वीक ऑफच्या दिवशी आम्ही एक आगळा वेगळा प्रोग्राम ठरवलाय. आता आम्ही घराच्या बाहेर पडलो आहोत आणि एक छानसं नाटक बघायला जायचं आम्हाला. अं, तर प्रवास सुरू झालेला आहे आणि सुदैवानं पाऊस नाहीये, त्यामुळे आम्ही बिना छत्रीचा आम्ही घराबाहेर पडलोय. आणि कदाचित जर पाऊस आलाच तर आम्ही परत भिजून जाणार आहोत. त्यामुळे बघूयात प्रवासात काय काय होतंय. अभी तो चलेंगे नाटक देखने के लिए, चलो.
स्टेशनवर पोहोचताच लगेच आम्हाला लोकल मिळाली. आशूला सुदैवानं जागा भेटली, पण मी मात्र उभा होतो.
सध्या संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळी मुंबईकर जे आहेत ते आपापल्या अं, घरी जाण्याच्या घाईमध्ये असतात आणि अशाच वेळेला आम्ही घराच्या बाहेर पडलोय. एक तास जवळपास मी उभा होतो आणि आता कुठे मला जागा भेटली. हे बघा, बसलोय मी निवांत थोडंफार. अजून प्रवास बाकी आहे. त्यानंतर एक ट्रेन बदलायची आणि नंतर मग आम्ही जे नाट्यगृहामध्ये आहे त्या नाट्यगृहामध्ये जाऊ. चलो उठो. उठ का आशू? चल. हा. कसले पळतात लोक पिंगे. हा, चला आरामात. तर मंडळी, आम्ही पोहोचतोय मुंबई सेंट्रलला. आता इथनं परत आम्हाला अं, म्हणजे फास्ट मधने आम्ही आलो, आता परत आम्हाला स्लो लोकल पकडायची. चर्नी रोडला उतरायचं आणि चर्नी रोड नंतर परत टॅक्सीनं प्रवास करायचा आहे. अं, आता इकडनं येणार आहे बघा गाडी.
लोकल यायला अजून वेळ होता. मग काय, तुमच्या भावानं तुमच्या वहिनीला छान असं चॉकलेट गिफ्ट केलं.
हा.
तुफान म्हणजे तुफान गरमत होतं. मग हिरोसारखं लोकलच्या दरवाजात उभं राहून छान असा हवेचा आनंद लुटला.
आ गया स्टेशन अपना, चलो. तर मित्रांनो, नाटक कुठलं नेमकं होतं ते आम्ही सांगितलं नव्हतं, ते रिव्हील नव्हतं केलं. तर हे बघा, हे आहे देवबाभळी नाटक आहे आणि हे हा जो शो आहे तो हाऊसफुल आहे. आधीच आम्हाला अर्धा तास लेट झालेला आहे. तर आता नाटक सुरू झालंय की नाही ते बघूयात.
नाटकाला आम्ही दहा मिनिटं लेट पोहोचलो. आमच्या आधीच नाटकाची सुरुवात झाली होती, पण असो, शेवटी आम्ही एकदाच थिएटरात पोहोचलो.
नवरा आहे. मी कोण आहे तिची? चला.
नाटकाचा पहिला हाफ तर एकदम जोरदार होता. हे बघा, थिएटर कसं एकदम भरलेलं आहे. आम्ही एकदम शेवटच्या रोमध्ये होतो, कारण की आम्हाला तिकीटच भेटत नव्हतं. पण असो, आम्हाला नाटक मात्र पाहायला मिळतंय, हे काही कमी नाही. साधारण दोन अडीच तासाचं हे नाटक प्रेक्षक एका जागेवर बसून स्तब्धपणे पाहत होते. नाटक संपताच लोकांनी जागेवर उठून टाळ्यांचा कडकडाट केला.
लखुबाई आणि रखुमाई, मानसी जोशी.
वायके. प्रेक्षकांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आम्ही जी गाणी सादर करत असतो ती रेकॉर्डेड आहेत का किंवा आतून कोणीतरी गात आहे का, तर ती सगळी गाणी आम्ही इथे लाईव्ह सादर करत असतो. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे, आल्या गेल्या चढती वाटे, आल्या गेल्या चढती वाटे.
शेवटी नाटक बघून झालंय. एकदम छान असा एक्सपिरियन्स होता. जवळपास दोन अडीच तास आम्ही निवांतपैकी तो अभिनय, ते म्युझिक, ते डायलॉग वगैरे असे एकदम छान पैकी पाहिले. संगीत देवबाभळी नाटक खरंच एकदा म्हणजे पाहण्यासारखं आहे. अं, आवलीचं आणि रखुमाईचं जे आहे द्वंद्व, जे त्यांच्या दोघांमधला जो संवाद आहे, दोघांचे जे भांडणं आहे, दोघं दोघीच्या जो संदेश देतात तो एकदम पाहण्यासारखा आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही नाटकं बघून रात्रीच्या सव्वा अकरा वाजता घरी पोहोचलो. Okay, tata, bye bye.